महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी सुप्रिया सुळे आता परळीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. ऐका ना, मग माझ्या माहितीच तो नाही झालं हो. हा, तू तोपर्यंत जवळजवळ थांबायचं का? हा, जवळजवळ थांबायचं. सुप्रिया सुळे यांच्यासोबत बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, बीडचे आमदार हे ही त्या ठिकाणी आले आहेत. सुप्रिया सुळे आता त्यांचं आगमन जे आहे ते परळीमध्ये झालेलं आहे. भाऊ सेट कंटिन्यू मध्ये राहू द्या. पप्पू सेट कंटिन्यू मध्ये राहू द्या, कंटिन्यू मध्ये राहू द्या.
संदीप भाऊ, तुम्हीच चालवा ना. संदीप भाऊ नाही. संदीप पळपुडे. संदीप भाऊ कुठे गेले? चालू द्या गाडी.
अरे यार, आमचे फोटो गेले.
हो, काच खाली घ्या. काच खाली घ्या.
भाऊ सेट व्यवस्थित आहे. आता थेट महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी सुप्रिया सुळे या ठिकाणी जात आहेत. चला चला पप्पू सेठ. ऐ, चल ना. तर सर्वांच्या अनुमतीने फेसबुक लाईव्ह डिस्कनेक्ट करतो आणि सांत्वनपर भेटी दरम्यानची आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करूया.